नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत राज्य मंत्रिमंडळानं काल घेतलेल्या एका मोठ्या निर्णयाबद्दल आम्ही वेगवेगळ्या भागातून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. कारण जातींची ओळख काही वाड्या वस्त्यांना दिलेली असते त्यांच्या नावांवरून आणि हीच पुसून काढण्याचा निर्णय आता सरकारनं घेतलाय. कारण बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय घेण्यात आला आणि तो असा की शहर आणि ग्रामीण भागातल्या कॉलनी वाड्या वस्त्यांच्या नावांमधून अस्तित्वात असलेली जातींची ओळख आता पुसून काढण्याचा निर्णय सामाजिक न्याय विभागानं घेतलेला आहे आणि या वस्त्यांची नावं बदलण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणण्यात आला होता. राज्यात अनेक ठिकाणी महारवाडा, बौद्धवाडा, मांगवाडा, ढोरवस्ती, ब्राह्मणवाडा, माळी गल्ली अशा स्वरूपाची नावं आहेत आणि महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला ही नावं भूषणावह नाहीत आणि सामाजिक सलोखा आणि सौहार्द निर्माण होऊन राष्ट्रीय एकात्मता वाढण्याच्या दृष्टीनं ही नावं बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि त्यामुळे या रस्त्यांना यापुढे समतानगर, भीमनगर, ज्योतीनगर, शाहूनगर, क्रांतीनगर अशी नावं देण्याचं सुचवण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील काही महिन्यांपूर्वी या वस्त्यांची जातीवाचक नावं योग्य नसल्याचं मत व्यक्त केलं होतं आणि त्यानंतर दलित वस्ती सुधार योजनेच्या नावातही बदल करण्यात आला होता. पण नेवळ फक्त नाव बदलून यातून काही उपयोग होणार आहे का असा देखील प्रश्न यामध्ये उपस्थित होतोय. जातीयवादाबद्दल समाजामध्ये काय म्हणणं आहे याबद्दल देखील आम्ही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की खरंच हे नाव बदलल्यामुळे म्हणजे एखाद्या कॉलनीचं किंवा एखाद्या वस्तीचं नाव बदलून त्यातून काय नेमकं साध्य होणार आहे, अधिक माहिती घेणार आहोत आपण. शिवाजी गोरे आमचे प्रतिनिधी आता दापोलीहून आपल्या सोबत आहेत. शिवाजी, काही भागातून आपण सकाळपासून प्रतिक्रिया जाणून घेत आहेत, काहींनी स्वागत केलंय, काहींनी संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दापोलीतून काय प्रतिक्रिया मिळत आहेत याविषयी?
खरोखरच योग्य आहे. मात्र लोकांना काय वाटतंय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माझ्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा सर, हा जो निर्णय आहे सरकारचा योग्य आहे का, आपल्याला काय वाटतंय?
हा निर्णय नक्कीच योग्य आहे. मी विजय पवार, सामाजिक कार्यकर्ता. विद्यमान महाराष्ट्र शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे हा अत्यंत योग्य आहे आणि अभिनंदनास पात्र असा आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. महाराष्ट्र शासनामध्ये किंवा विशेषतः धर्मनिरपेक्ष लोकशाही या अखंड देशामध्ये महाराष्ट्र शासनाने हा जो निर्णय घेतलेला आहे हा स्वागतार्ह आहेच, पण त्याचबरोबर संपूर्ण देशामध्ये जे काही जाती व्यवस्था आहे या व्यवस्थे जर उघडून काढायची असेल तर हा त्यांचा हे पहिलं पाऊल आहे असं मला वाटतं आणि ते फार धाडसाने घेतलेलं आहे.
अतिशय महाराष्ट्र सरकारच्या माननीय मुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीने घेतलेला हा निर्णय स्तुत्य आहे. मला असं वाटतं की आपल्याला माहिती आहे की 70 वर्ष आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन झालेले आहेत. बाबासाहेबांनी जी राज्यघटना दिलेली आहे त्याच्या बरहुकूम काम होणं अतिशय योग्य गोष्ट आहे आणि ती आता होताना दिसतीये. आणि म्हणून वाडी वस्त्यांवरची जी काही नावं महसुली खात्याच्या संदर्भाने आहेत ती कमी करून त्या ठिकाणी संत महापुरुषांच्या नावांचा उल्लेख करून त्या वसाहतीला तशी नावं द्यावीत असं माझं म्हणणं आहे.
आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि ठाकरे सरकारने जो हा निर्णय घेतला योग्यच आहे. आणि पुन्हा प्रथमतः आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. या जी जातीवादीची तीड निर्माण होत होती ह्या वाड्या वस्त्यांमध्ये जे भांडणं होत होती हे कुठेतरी आज थांबणार आहे. खरोखर शाहू छत्रपती आंबेडकर यांच्या विचारांना पुन्हा एकदा चालना मिळत आहे.
सामाजिक विषमता समूळ नष्ट करण्यासाठी हे सरकार पहिलं पाऊल आहे असं मला वाटतं. या सरकारनं उचललेलं हे पहिलं पाऊल आहे आणि खऱ्या अर्थाने 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो महापरिनिर्वाण दिन आहे, मला तर असं वाटतं शासनाने डॉक्टर बाबासाहेबांच्या इच्छेप्रमाणे किंवा त्यांच्या मताप्रमाणे ही सामाजिक विषमता समूळ नष्ट करण्यासाठी उचललेलं हे पहिलं पाऊल आहे. याबद्दल शासनाचं म्हणजे अभिनंदन करावं तेवढं थोडक्यात. धन्यवाद.
फक्त नावं बदलून काय होणार आहे का? का मानसिकता लोकांची बदलायला पाहिजे?
नावं बदलून तर समाजातील तेढ हे कधीच कमी होणार नाही, तर माणसाचे विचार हे या माध्यमातून बदलले पाहिजेत. जसं आता आपले ते सहकारी तर बोलून गेले की शाहू फुले आंबेडकर या विचारांचं जर आपण प्रत्येकाने आपल्यामध्ये जर विचारधारणा केली तर या समाजातून याच्यातून आपण चांगल्या पद्धतीने एकामेकांचे एक माणुसकी म्हणून आपण राहू शकतो. आणि मला तर असं वाटतं की स्त्री आणि पुरुष हीच जात या समाजामध्ये राहावी असं या ठिकाणी मला वाटतंय. आणि या सरकारचं खरंच मी स्वागत करतो. या महाविकास आघाडीच्या सरकारने जो निर्णय घेतला या निर्णयाशी या महाराष्ट्रातील जनता तर मला असं वाटतं की राज्य सरकारने या निर्णयाचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतला पाहिजे असं या ठिकाणी वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. सर्व धर्म समभाव ही जी संतांनी मांडलेले विचार आहेत त्या विचारांना आज या सरकारने कुठेतरी न्याय मिळवून दिलेला आहे असं मला वाटतंय. आणि या निर्णयाला माझ्या वतीनं मी सरकारला अभिनंदन सरकारचं करतो. आणि हे जे विचार आहेत हे समाजामध्ये रुजण्यासाठी लवकरात लवकर त्यांनी प्रयत्न करावेत असे मी त्यांना विनंती करतो.
सरकारने घेतलेला निर्णय योग्य आहे. कोकणातल्या दापोलीतल्या लोकांनी या निर्णयाचं स्वागत केलंय, मात्र लवकरात लवकर ही अंमलबजावणी व्हावी अशी मागणी सुद्धा आता यांच्यामधून जोर धरते आहे.
आपण बघतोय शिवाजी दापोलीकरांनी काय काय प्रतिक्रिया उमटल्यात दिलेल्या आहेत हे शिवाजी गोरे आता आपल्याला सांगत होते. हरीश दिमोटे आमचे प्रतिनिधी आता शिर्डीहून आपल्या सोबत आहेत. हरीश, आपण बघतोय की राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून काही ठिकाणून स्वागत होतंय. काहींचं असं म्हणणं आहे की महापुरुषांना देखील आता या जातीत अडकवू नका, कदाचित तीच त्या गल्लीची किंवा वस्तीची किंवा त्या कॉलनीची ओळख होऊ शकते, असा देखील एक मतप्रवाह आहे. शिर्डीवासियांना सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं?
रेणुका, मी आता अहमदनगर जिल्ह्यातल्या राजूर या गावामध्ये उभा आहे. आदिवासी बहुल असणारा हा तालुका आहे आणि इथल्या लोकांना काय वाटतंय ते देखील आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत या गावातले काही नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना काय वाटतंय, सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? काय वाटतं आता सरकारने जो निर्णय घेतलाय की जी जातीवाचक जी गल्लींना वाड्यांना जी नावं आहेत ती बदलली जाणार आहेत. योग्य आहे?
खरं तर मला एक या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जातीवाचक अशी नावं एक गल्ल्यांना दिलेली नाही, परंतु प्रत्येक समाजाचे कोणीतरी महान संत पुरुष पूर्वी होऊन गेले आणि त्या त्या समाजाच्या महान संत पुरुषांच्या ते त्यांना आदर्श मानतात आणि त्या दृष्टीने त्या त्या गल्लीला ते नाव दिलं जातं. उदाहरणार्थ तेली समाज असेल तर तेली समाजाचे आराध्य दैवत संताजी महाराज आहे, मग त्या गल्लीला आम्ही संताजी महाराज चौक म्हटलं जातं. तसेच वंजारी समाजाचे भगवान बाबा आहेत, त्या गल्लीला भगवान बाबा नगर म्हटलं जातं.
असं जरी असलं तरी बऱ्याच ठिकाणी जातीची देखील नावं आहेत, वंजारा गल्ली, ब्राह्मण गल्ली. मात्र आता हे जर नाव बदलून तिथे जर विकासनगर, प्रगतीनगर अशी नावं दिली तर जातीभेद संपेल असं वाटतंय?
ही जी नावं आहेत ही एका त्या समाजाची ओळख आहे, त्यामुळे ही नावं बदलू नये असं आम्हाला वाटतं. कारण
बदलू नये असं देखील वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, सरकारचा हा निर्णय योग्य आहे?
नाही नाही, एकदम चुकीचा निर्णय सरकारचा. जे पहिले नाव आहे ते एकदम योग्य आहे. म्हणजे जुन्या परंपरा समाजवाईज जे तेली गल्ली, कुंभार गल्ली, शिंपी गल्ली हेच लोक ओळखतात. या गल्लीमुळं समाजाचं ओळख झाली.
म्हणजे समाजाची ओळख देखील या गल्लीमुळे असते. मात्र हा निर्णय जर बदलला तर जातीभेद नष्ट होईल असं वाटतंय?
अजिबात तसं होणार नाही, कारण एखाद्या गावात एखादी गल्ली असते, त्या गल्लीमध्ये विशिष्ट समुदायाचे अर्थात एका समाजाचे त्या ठिकाणी लोक असतात, म्हणून त्या गल्लीची ती ओळख असते. त्याचं उदाहरण घ्यायचं ठरलं तर राजूरमध्ये एक बघितलं तर आपण एक वंजार गल्ली, त्या ठिकाणी बहुसंख्य लोक ही वंजारी समाजाचे असतात, म्हणून त्याला आपण त्या ठिकाणी वंजार गल्ली म्हणतो. त्यामुळे जाती जातीत काही भांडणं किंवा तेढ होण्याचा हा निश्चितच प्रकार नाही आहे आणि सरकारने हा घेतलेला निर्णय जो आहे तो अतिशय चुकीचा आहे. कारण गावातील गल्ल्यांना अनेक वर्षाची ती परंपरा आहे. उदाहरणार्थ बघायचं ठरलं तर एका कुठल्याही आपण गल्लीत गेलो तर त्या गल्लीत जे समुदाय राहतो त्या समुदायाच्या नावाने ती गल्ली ओळखली जाते. त्यामुळे अशी नावं याला 100-200 वर्षाची परंपरा आहे, तर त्यामुळे अशी नावं सरकारने किती प्रयत्न केला पुसायचा तरी ती पुसली जाणार नाही. या उलट सरकारला जर निश्चितच वाटत असेल तर आपण बघतोय आपल्या राज्यावर देशावर ज्यांनी आक्रमणं केली, आपल्या राज्यातील जनतेला लुटले, अशा अनेक शहरांना त्यांची नावं आहे. सरकारने ती नावं बदलून खरं तर एक वेगळा पायंडा सरकारने हाती घेतला पाहिजे, परंतु गावागावात असा कुठलाही गल्लीत तेढ निर्माण होत नाही आणि अशी नावं सरकारने बदलू नये.
म्हणजे अशी नावं बदलू नये असं देखील रेणुका या लोकांचं म्हणणं आहे. सरकारचा हा निर्णय चुकीचा आहे असं देखील त्यांना वाटतंय, कारण नावं बदलल्याने समाजाचे जी हे आहे काम आहे ते पुसणार नाहीये. त्या विशिष्ट समाज तो एखाद्या गल्लीमध्ये, वाडीमध्ये, गावामध्ये काम करत असतो, मग त्यामुळे त्या समाजाची ती एक ओळख निर्माण झालेली आहे. अनेक वर्षाची ही सगळी परंपरा आहे. नावं जरी बदलली तरी त्याने काही फरक पडणार नाहीये, उलट वाद आणखी उभा राहू शकतो असं देखील या सगळ्या लोकांना वाटतंय.
अगदी खरं आहे हरीश.
रेणुका.
आपण बघतोय की अहमदनगरमधल्या प्रतिक्रिया आपल्याला हरीश दिमोटे आता आपल्याला सांगत होते आणि यानंतर आपण जातोय वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष धनराज वंजारी आता आपल्या सोबत.